शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामसभेत गावातील विकास कामांवर चर्चा करण्यात आली. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती, महिला बचत गटांचे उपक्रम, शेतकऱ्यांच्या समस्या तसंच शासकीय योजनांची अंमलबजावणी यावर विचारविनिमय झाला. ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे आपली मते मांडत समस्यांवर तोडगे काढण्यासाठी सूचना दिल्या. संपूर्ण ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात व समाधानकारक पद्धतीनं पार पडली. यावेळी सरपंच राम बांधळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, रामनाथ राजपुरे, कासम शेख, हरिश्चंद्र घाडगे, अशोक खिळे, विक्रम बारवकर, विठ्ठल देशमुख, दिलीप भोंगळे, मधुकर पाटेकर, शिक्षण विभागाचे शंकर गाडेकर, कृषी विभागाचे पवार, तलाठी सुभाष भोरे, आरोग्य विभागाचे डॉक्टर जाधव, अमोल बामधळे, बंडू शिंदे, सतीश खेळकर यांसह सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी गावाच्या प्रगतीसाठी एकत्रितपणे कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. vedh news साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.